जिल्हा मुख्यालयापासून सुमारे पंचवीस किलोमीटर अंतरावर इच्छापूर गावात इच्छा देवीचं मंदिर आहे. या प्राचीन मंदिराला स्वतःचा इतिहास आहे. इथं इतर राज्यातून लोक दर्शनासाठी येतात. सुमारे पाचशे वर्षांपूर्वी जेव्हा एका भक्ताने वरदान मागितलं तेव्हा ती मूर्तीच्या रूपात इथे प्रकट झाली. भक्तांच्या मनोकामना पूर्ण झाल्या आणि मग या गावाला इच्छापूर असं नाव पडलं. आई इच्छादेवी मंदिराचे पुजारी पंडित दिवाकर वासुदेव यांच्या म्हणण्यानुसार अनेक पिढ्या इथं सेवा देतात. मध्य प्रदेश महाराष्ट्र सीमेवर असलेल्या इच्छापूर गावात आई इच्छादेवीच्या या प्राचीन मंदिराला तीर्थक्षेत्राचं मान आहे. हे मंदिर साडेचारशे ते पाचशे वर्ष जुनं आहे. ते एका मराठा सुभेदाराने बांधलं होतं. इथं एकशे पंचवीस फूट उंचीवर एका टेकडीवर मंदिर बांधलंय. मंदिरात जाण्यासाठी एकशे शहात्तर पायऱ्या आहे. मा इच्छादेवी ट्रस्टची स्थापना एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये झाली आणि तेव्हापासून इथल्या सर्व व्यवस्था ट्रस्ट चालवत आहे. या ठिकाणी जर तुम्ही कधी भेट दिली नसेल तर नक्की द्या.